नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण एक विषय आयुर्वेदातला चर्चेसाठी घेऊन आलो. तर आजचा विषय आहे जीर्णज्वर म्हणजेच हाडीताप. नेहमीसारखं जर आपला अंग गरम राहत असेल, सारखा सारखा ताप येत असेल, तर त्यावर आयुर्वेदामध्ये काय उपाय सांगितला आहे आणि त्याची कारणं काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिल्यांदा आपण ह्या जीर्णज्वराची म्हणजेच हाडीतापाची लक्षणं बघूयात. त्याच्यामध्ये आपल्याला नेहमी किंवा काही जणांना जास्तीत जास्त सायंकाळच्या वेळी अंग गरम होतं आणि बारीक ताप आल्यासारखं वाटतं. दुसऱ्याने कोणी बघितलं तर अंगाला हात लावून बघितलं तर ताप लागत नाही, पण आपल्याला वाटतं की आपलं खूप अंग गरम झालं आहे, अंगातून वाफा निघायला लागले तसं आपल्या स्वतःला भासतं. अशा पद्धतीनं डोळ्यांचंसुद्धा होतं. डोळ्यातून काही वेळेला पाणी यायला चालू होतं, डोळे गरम होतात, डोळ्यातून वाफा आल्यासारखं होतं. त्यानंतर हातापायाचे जे काय पंजे असतात त्याच्यातून सुद्धा जळजळ आणि उष्णता भडकल्यासारखं होतं. त्यानंतर थर्मामीटरने जरी चेक केलं तरीसुद्धा आपल्याला ताप लागत नाही, पण पूर्ण आपल्याला नाकातून सुद्धा गरम वाफा निघत असतात. काही वेळेला पूर्ण डोकंसुद्धा गरम होतं आणि त्यावेळेला पूर्ण अंग दुखून कणकण आल्यासारखे होते. प्रत्येक रोजच्या सायंकाळच्या वेळी दुपारनंतर आपल्याला हे बऱ्याच जणांमध्ये चालू झालेलं दिसायला येतं की अंग दुखायला चालू होतं, कणकण येते आणि कुठलाही काम हे उत्साहानं करू वाटत नाही, पूर्ण निरुत्साह असतो. तर ही जर लक्षणे तुमच्यामध्ये असतील तर त्याचं निदान आहे की हाडीताप, म्हणजेच त्याला शास्त्रीय भाषेमध्ये किंवा आयुर्वेदाच्या भाषेमध्ये जीर्णज्वर म्हणतात. आपल्यामध्ये बरेच काही असे आहार आणि विहार झालेला असतो की ज्याच्यामुळं शरीरातला पित्ताचा उष्ण गुणधर्म वाढलेला असतो. त्यामुळे हा बारीक शरीरातली जी उष्णता वाढून आणि थोडंफार वातावरती वाताचा प्रकोप होऊन हा ज्वर आपल्यामध्ये हाडामध्ये मुरलेला असतो. ही जे काही पित्त वाढवणारे पदार्थ आहेत त्याचं अतिप्रमाणामध्ये सेवन, व्यायामाचा अभाव आणि पचन बिघडणे, ही ठराविक जे फास्ट फूडचं सेवन, ह्या सगळ्यामुळं पचन बिघडलेलं असतं. पचनामध्ये पित्ताचा प्रकोप झालेला असतो, त्यामुळे पित्ताचा उष्ण गुणधर्म वाढतो, त्याच्यामुळे जीर्णज्वर हा होतो. तर याची आयुर्वेदामध्ये आपल्याला ॲलोपॅथीमधले जर तापाची गोळी खाल्ली तर तात्पुरतं ताप कमी होतो, एक दिवसापुरतं बरं वाटतं, परत दुसऱ्या दिवशी आहे तेच ताप. कुठल्याही रक्ताच्या चाचण्या केल्या तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही सापडत नाही, पण ताप मात्र आल्यासारखा वाटतो आणि बाहेर मात्र लागत नाही. अशा पद्धतीनं ह्याचा ॲलोपॅथी नाही तर आयुर्वेदाचाच आधार घेऊन हा आजार नीट होतो. त्याच्यामध्ये एकच वनस्पती अशी सांगितली की ज्याचा जर काढा आपण घेतला तर हा आजार हा मुळापासून आणि कायमस्वरूपी नीट होतो. तर कुठली वनस्पती आहे तर गुळवेल म्हणजेच गुडूची. गुळवेल ही आपल्याला सहसा कुठेही उपलब्ध होणारी, सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे. तिला अमृता पण म्हणतात कारण तिचं काम हे अमृतासारखं आहे. आयुर्वेदामध्ये त्याला 2-3 नावाने ओळखलं जातं. गुडूची, गुळवेल, अमृता अशा पद्धतीने त्याला नावं आहेत. ही बऱ्याच ठिकाणी आपल्या लिंबाच्या झाडावर वेटोळ्यासारखे गेलेले आपल्याला उपलब्ध असते. इतर आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहजासहजी हे तिचं चूर्ण जर गुळवेल चूर्ण मागितलं तर गुडूची चूर्ण मागितलं तर सहजासहजी उपलब्ध होतं. तर ह्या गुडूचीचा गुळवेलचा वापर आपण ह्या जीर्णज्वरामध्ये हाडीतापामध्ये कसा करून घ्यायचा, ती कशा पद्धतीने घ्यायची ते आपण बघूया. तर त्याच्यामध्ये जर आपल्याला त्याचं चूर्ण उपलब्ध झालं, गुळवेलचं जर चूर्ण उपलब्ध झालं तर साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा गुळवेलचं चूर्ण घ्यायचं आणि 4 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप राहीपर्यंत त्याचा काढा करायचा, शिजवून घ्यायचं आणि खाली उतरून गाळून प्यायचं. हे सकाळी उपाशीपोटी केलं पाहिजे, जेणेकरून ते पूर्ण चांगल्या पद्धतीनं पचन होईल आणि साधारणतः 1 तासभरपर्यंत दुसरं काही खायचं प्यायचं नाही. हे थोडंसं कडवट आहे पण खूप चांगल्या पद्धतीनं जो मुरलेला ताप आहे हाडापर्यंत गेलेला तो खूप चांगल्या पद्धतीने यानं कमी होतो. दुसरा एक उपाय त्याच्यामध्ये की जर तुम्हाला ओली गुळवेल मिळाली, म्हणजे जर तुम्ही खेड्यात राहत असाल किंवा तालुक्याच्या ठिकाणी कुठे बाहेर जर कोणाकडून तुम्हाला लिंबाच्या झाडावर गेले जर ती ओली गुळवेल त्याचे एवढे एवढे कांडके जे केले जर आपण हाताच्या बोटा एवढे असे जाड असतील तर अगदी उत्तम. तर त्याचे असे थोडे थोडे छोटे छोटे असे कांडके करायचे आणि ते 4-5 कांडके घ्यायचे, थोडंसं चेचायचे आणि त्याचा एक 4 कप पाण्यामध्ये ते टाकून तेही शिजवायचं. त्याचाही काढा म्हणजे 1/4 राहीपर्यंत म्हणजे 4 कपाचं 1 कप राहीपर्यंत ते आटवायचं आणि ते खाली उतरून फक्त पाणी जे आहे ते गाळून सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. याच्यामुळं पूर्ण चांगल्या पद्धतीनं हे जरा प्यायला कडवट लागतं, त्याच्यानंतर तुम्ही थोडीशी साखर वगैरे त्याला पर्याय म्हणून खाऊ शकता वरून. तर अशा पद्धतीने ह्या गुळवेलीचा जर खांडक्या ओली गुळवेलाचा जर काढा आपण घेतला काही दिवस, आठवडा 2 आठवडा, जोपर्यंत पूर्ण चांगल्या पद्धतीनं ताप कमी होत नाही आणि अंगदुखी आणि डोळ्यातून वाफा येणं, नाकातून वाफा येणं हे सगळं कमी होत नाही तोपर्यंत ही सलग तुम्ही चालू ठेवू शकता. याचा कुठलाही दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होत नाही आणि पूर्ण चांगलं यातनं बाहेर पडल्यानंतर मग आपण तो बंद करू शकतो. त्याच्यानंतर हे झालं डायरेक्ट चूर्ण किंवा तुम्हाला कांडके मिळाले ओली गुळवेलचं तर. त्यानंतर आयुर्वेदिक दुकानात जर तुम्ही शहरात राहत असाल, तुम्हाला आयुर्वेदिक दुकानातून तर घ्यायची म्हणले तर टॅबलेट फॉर्ममध्ये सुद्धा ती उपलब्ध असते. त्याला गुळवेल घनवटी म्हणतात किंवा गुडूची घनवटी. घनवटी म्हणजे त्याची टॅबलेट फॉर्ममध्ये आहे. तर ती गुळवेलची घनवटी जर तुम्हाला मिळाली, टॅबलेट मिळाली तर ते 2 गोळ्या सकाळी आणि 2 गोळ्या संध्याकाळी जेवणाच्या आधी तुम्ही किंवा जेवणानंतरही घेऊ शकता. सकाळ संध्याकाळ दोन टाईम तुम्ही कमीत कमी 12 ते 15 दिवस तुम्ही सलग घ्यायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमचा जठराग्नी सुधारून तुमच्या शरीरातला ताप कमी होऊन पूर्णपणे उत्साह निर्माण होतो आणि सायंकाळनंतर अंग गरम व्हायचं पूर्णपणे थांबून जातं. त्यानंतर अजून एक याचा आयुर्वेदिक दुकानामध्ये दुसरा एक कल्प येतो गुळवेलाचा, अमृतारिष्ट नावाचं एक सिरप येतं गुळवेलीचंच, त्याचाही वापर आपण यामध्ये करू शकतो. ह्याच्यामध्ये ह्या गुळवेल घेतल्यानंतर त्याचे जीर्णज्वर तर कमी होतोच, हाडीताप तर पूर्णपणे कायमचा नाहीसा होतो, त्याच्याबरोबर बाकीचे इतर फायदे तुम्हाला याच्यामध्ये खूप जास्त मिळतात, कारण ही रोगप्रतिकार क्षमता वर्धक असं काम करते. कुणाला डायबिटीज असेल तर शुगर नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा गुळवेल ही खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. वारंवार जर वातावरण बदललं की सारखा जर ताप येत असेल तरीसुद्धा ह्या गुळवेलीचा काढा घेतला तर खूप चांगल्या पद्धतीनं सारखं सारखं आजार येणं आणि ताप येणं हे सुद्धा पूर्णपणे कमी होत जातं. तर अशा पद्धतीनं ज्याला हे अंगदुखीचा, मुरलेला हाडीतापाचा जो काही त्रास असेल, जीर्णज्वराचा त्रास असेल तर त्यांनी ह्या गुळवेलीचा वापर करून खूप चांगल्या पद्धतीनं आपला जो आजार आहे ते कमी करून घेऊ शकता. अजून काही या जीर्णज्वराबद्दल किंवा गुळवेलबद्दल काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.